काय काय आहे सांगा मला याच्यामध्ये ऍक्च्युअल मध्ये?
अ, आपण अ, जेवढे डॉलर्स घालू आपल्या अकाउंटमध्ये त्यानुसार आपण किती लॉट साईज घ्यायची.
हा हा बरोबर आहे. हा नियम आहे. नियमाच्या जर बाहेर जात असेल तर अकाउंट वायपआउटच्या दिशेने जातं, लक्षात घ्या, बरोबर ना?
बरोबर आहे.
अनुभव अनुभव भरपूर जणांना आहे. मॅडम तुम्हाला आहे का अनुभव याचा?
आहे सर.
आहे ना?
हो.
त्यावेळेला जर झिरो पॉईंट झिरो वन असतं तर अकाउंट वायपआउट झालं नसतं तुमचं, लक्षात घ्या, बरोबर ना?
हो सर.
हा, त्याच्यामुळं अकाउंट बॅलन्स किती आहे त्याला हेच करून आपण हे करायचं, लक्षात घ्या. इथं जर चुकायला लागला तर तुम्हाला मार्केट घेऊन जाणार, बरोबर ना?
हो सर.
लोका लोकांचे तुम्हाला भरपूर प्रॉफिट दिसतात, लक्षात घ्या, पण ते कॅपिटल कधीच दाखवत नाहीत. दाखवले कुणी कॅपिटल कधी दाखवलेलं बघितले काय?
नाही.
कोणच दाखवत नाही, लक्षात घ्या, कोणच कॅपिटल दाखवत नाही. आणि कॅपिटल दाखवत असेल तर त्याचं ती वन फोर्थ रक्कम असते, लक्षात ठेवा. म्हणजे त्याला जेवढी रिस्क द्यायची असते तेवढंच अकाउंटला ठेवतो तो, लक्षात घ्या. आणि बाकीचं दुसऱ्या अकाउंटला ठेवलेलं असतात पैसे.